उदय पालेकर ऑफिस ओपन केला त्याच्यागावचे सरपंच माजी सरपंच पंच डेप्युटी सरपंच तसेच याच्या पहिली जे जल सरपंच आणि सगळ्या ग्रामस्थां धन्यवाद म्हणतात पहिली आमच्या उदय की पालेकरांच्या ऑफिसांना ते तसेच त्यांनी आज आपले कॅन्डिडेट जे मिसेस असा तिकाय घोषित केला की ती झॅकी इलेक्शना रवता सो माका दिसता आम्ही काहीतरी महिला फुडे व्हरपात चितलेले आणि आमच्या कोरगावची महिला फुडे सरलेली असा आमच्या सगळ्यांचं सपोर्ट तिका असतोच तसेच ती आयज काहीतरी आमच्या पण वैर पदार्थ वयता जे कोरगावचे डेव्हलपमेंट रावला ती माका दिसता ती डेव्हलपमेंट आपले ध्येय धरून फुडे वयतली तशीच जी कामा करपात जाय ती त्यांचं मिस्टर जो पहिली सरपंच जसो डेप्युटी सरपंच असलो कोरगावचं त्याचाही त्यांना हातभार असतो आणि मला दिसतात की एक बऱ्या नेतृत्वा वांगडा पुढे सरता आणि आमच्या सगळ्या हांगा बद्दल हा त्यांना शुभेच्छा देतो आणि थँक्यू म्हणतात सर जो क्राऊड दौल याच्यापासून दिसून येतात की आकुरते नजरेन जे लोक पळतले आज ह्या ऑफिसाची इनॉग्रेशन ते आज जाल्ले असा तो दिस आयलो असा आयच्या दिसा आयच्या घडये जो दिस सुद्धा बरो आहे दिस असा आहे जो जरेस्कार म्हणतात तो थर्सडे जो सारको एकदम बऱ्यातलो बरो दिस आज त्यांनी सिलेक्ट केला असा ह्या दिसा काम सुरवात करतात ते काम पुढे वेशार सुद्धा त्यांना तसेच केले त्याच्या खात्री आज सगळे लोकांचा क्राउड दिसता की खरी आम्ही ह्या झेडपी इलेक्शनात जे आम्हाला चार पंचायती लागतात त्या आम्ही खरी पुढे मजेल मारले असे खात्रीपूर्ण आणि एक भरोसो असा असे दिसत त्याचबरोबर ह्या ज्या आमच्या क्राऊडात हे साधारण असे सगळ्या लोकांचा हातभार असा सगळे टाईपचे सगळे तरचे लोक हंगाच ह्या क्राऊडाक असे उपस्थित असतात त्याच्या खाती सगळ्यांचे मनातल्या कार्यालयात त्यांच्या पहिले धन्यवाद म्हणता आणि आमका आपल्याबद्दल या राधिका पालयेकरची आमची कॅन्डिडेट हा दवरलेली असा त्यांका आम्ही मॅडम म्हणता आम्ही कारण आता आमच्या असून ते वयल्या पोस्टात ती म्हणता त्याच्या खाती त्याला आम्ही दोन्ही पंथी म्हणता त्याला आशीर्वाद दिला आणि त्याच्याबरोबर तेका याची ह्या शुभेच्छा वाटतात त्यांनी पुढे जायत असे पुढे आणि आमका जो जो त्याला हेल्प जाय

या पुढे एक सुीन करीत बाकीची जे मे वडले झाड असता पण ते पाकळा सैनिक हलव जाई आणि झाड उडव करपाची गरज आहे हा मागत आमचे जे कोण फुल स्विंग कोण सगळं आमचा ग्रुप हा आणि आमच्या वाड्यातलं गावातलं तो फुल स्विंग ता वर करून एक सुटीन आम्ही त्या निवडून हाड्या आणि एक सुटीत निवडून हा टूक आमची पेंडींग उरल्या कल्चरवर पण आणि जयती कामं उरलेली ती त्याची बैल आम्हाला पुढे डेव्हलपमेंट करून देतली हा आशा घेता आणि त्या थँक्यू म्हणजे आणि त्याचं फ्युचर बर असं थँक्यू देव दर झेडपी इलेक्शन राहता सगळ्यांना की आमच्या कोळगावचं फूल पंचायतीचं तसेच आमची फर्मल पंचायत बागे पंचायत त्या लोकांचं तसेच केरी पंचायत त्या सगळ्या लोकांचं फूल सपोर्ट असा आणि त्यांच्या खाती हा जे ववर करत आणि पुढे सरून काम करतले तेका लागून हा या इलेक्शनात उभे राहून पुढे सरलेले असा पक्षाच्या तिकिटार किंवा अपक्ष जर आम्हाला रुनी रुनी पक्ष जर आमका तिकीट दिता जाल्यार आमी ती घेवपाक रेडी आसा नाजाल्यार अपक्ष लढपाची सुद्दां आमची तयारी आसतली आमचो मित्र उदय आहा जो पयली तेका बरो एक्सपिरियन्स आसा जसो कलशांवकार वांगडा तो डोर टू दो डोर सुद्दां कॅम्पेनिंग केल्लेले आसा आनी कशें इलेक्शनाक वचप ते तेका कोणी शिकोवची गरज ना आनी आमचे महिलाय आयज उपस्थीत आहा खूब की खंय तरी एक महिला फुडें सरले आनी बाकीचे करपाक कर आणि त्या आमचे क्रिस्व भाव सुद्धा आणि किरिस्ताव भावान आताच सांगले की अमर अकबर आणि अँटोनी तो एकच संदेश देऊ सो की सर्वधर्म समभाव ह्या असा तर ते एका देव बरे गुरु म्हणतात आणि तो आमी तो त्याचे जे जे किताब असा तसेच आम्ही पुढे मुखार घेऊन वतले आणि आज बऱ्या तर जो डेव्हलपमेंट असा तो बऱ्यात करतले अशी आशा बाळगता आमच्या राधिका पालेकर पुढच्या वाटचाली शुभेच्छा तुका दिरघोस मतांनी निवडून आमची जबाबदारी दिली हा प्रत्येकाच्या माझ्या म्हणजे प्रत्येकाच्या जबाबदारी हय उपस्थित आहात त्यांच्या जबाबदारी आहात की एक राधिका पालेकर राहू ना तर एक कोरगोचे ग्रामस्थ लढाई देतले अशी आशा बाळगता राधिका पालेकर तू माझे पडो गांधी का पद लेकर तुम आगे बढ़ो तुम्हारे साथ है गांधी का पद लेकर तुम आगे तुम्हारे साथ है धन्यवाद डेप्यूटी सरपंच माजी पैनल बोरगोचे टोटल आठ पंच आम्ही हंगा असा सगळे मिळून आणि माझी पंच सुद्धा हंगा आसा पहिलीचे पॅनल आसा जसे हरमाल पालिये केरीचे लोक सुद्धा आमचे हंगा भाव असा सगळ्यांना हा स्वागत करता सगळ्यांचे आणि आज आम्ही त्यांना धन्यवादही करता की आमचा सपोर्ट आहे बरो बरं त्यांच्या आमचे सपोर्ट दिलेला आणि आमचा सपोर्ट आम्ही राधिका ओपन कॅन्डिडेट सपोर्ट दवरलो हा की अजून खायच्याच पक्षाची तिकीट टिक्लेर झालेली ना हा सो आम्ही आमच्या कॅन्डिडेटा सपोर्ट दाखवलेला